नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. धामणगाव विधानसभा रणधुमाडीमध्ये आज आपण आलो आहोत धामणगाव विधानसभा क्षेत्रातील धामणगाव तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर या ठिकाणी. मंगरूळ दस्तगीर या ठिकाणी आपण आलो असता जनतेचं कौल कोणाकडे, कोणाची हवा आहे, कोणाला बसणार झटका आणि कोणाचा होणार फेरफटका, तर थेट जाणून घेण्यासाठी एम बी न्यूज पोहोचली आहे थेट मंगरूळ दस्तगीरमध्ये. तर चला तर आपण जनतेपासून जाणून घेऊया. काकू नमस्कार, लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे आले?
हा, लाडक्या बहिणीचे पैसे माझे नाही आले.
नाही का?
मी केलंच नाही.
म्हणजे फॉर्म तुम्ही अर्ज नाही केला?
नाही नाही.
कुठं चालले होते?
मी नागपूरला राहते.
नागपूर राहता. तुम्ही कुठं राहता?
आम्ही मंगरुळलाच राहतो.
मोजरी?
नाही, मंगरुळला.
मंगरूळला. काय म्हणते, लाडकी बहिणीचे पैसे भेटले?
हो.
कुठे चालले होते?
आर्वीला.
आर्वीला. काय म्हणते, मंगरूळ दस्तगीरमध्ये कोणाची हवा आहे? एकीकडे प्रतापदादा, दुसरीकडे वीरेंद्र जगताप, तिसरीकडे निलेश विश्वकर्मा.
कुठे आहे तेवढं नाही माहीत.
कोणाची हवा आहे?
वीरेंद्र जगताप.
वीरेंद्र जगतापची. काय म्हणते, लाडके बहिणीचे पैसे आले?
नाही, आम्हाला नाही आले.
कोण फॉर्म नाही भरला काय? कोण ताई, फॉर्म भरायचा होता ना. साडे साडेसात साडे सात हजार रुपये आले प्रत्येक महिलेच्या खात्यात आणि तुम्ही फॉर्म नाही भरला म्हणता. बरं जाऊ द्या, भरून टाक जा आता येईन तर. काय म्हणते, विधानसभा निवडणूक घेतली?
काही नाही.
हा.
हो, प्रतापदादाच येते.
कोण येते?
प्रतापदादा.
प्रताप दादा. कोणता पक्ष आहे त्यांचा?
आता का काय जी.
बरं ठीक आहे काकू, प्रताप दादाच येते म्हणते, चला ठीक आहे. आ पुन्हा आपले जो काही ऑटो चालक वगैरे प्रवासी बसलेले आहे आणि ऑटो चालक आहे. दादा काय म्हणता, कुठं चालले होते? कुठं चालले होते? कुठं राहता?
मंगरूळ दस्तगीर.
मंगरूळ दस्तगीर. या ना थोडीशी बाहेर आहे ना, या. काय म्हणते, ऑटोचा व्यवसाय आहे का?
हो.
हो काय? काय म्हणते, एकीकडे पेट्रोल डिझेल वाढलं म्हणते.
हो.
हा, तिकीट वाढले काय?
तिकीटही वाढल्या. हा, तिकीटही वाढल्या.
हो का?
पेट्रोल डिझेल वाढलं तर तिकीटही वाढल्या, सारखेले सारखंच आहे.
सारखं सारखंच आहे. हो काय?
हा हा.
काय म्हणते, मंगरूळ दस्तगीरमध्ये कोणाची हवा?
प्रतापदादा अडसड.
प्रताप दादा अडसड.
चांगला माणूस आहे.
हां.
फोन लावला तर फोन उचलते आणि प्रेमानं बोलते, उद्धट भाषेत बोलत नाही. पुन्हा आमच्या मंगरूळ दस्तगीरमधील बसस्टॉपमध्ये आम्हाला पंचवीस हजारचं शेडसुद्धा दिलं निवडून आल्यानंतर. निधी.
म्हणजे या गावात प्रतापदादांनी विकास केला आहे का?
हा, विकास केला आहे.
मग पंधरा वर्ष वीरेंद्र भाऊ होते ना?
पंधरा वर्ष वीरेंद्र भाऊ होते तर संडास बाथरूमचं उद्घाटन केलं, अंदरची सिमेंट रोड बनवली. पुलगाव अंजनसिंगी ते पुलगावपर्यंत रोडच नाही बनला, आता बनला प्रताप भाऊच्या ह्याच्यात.
म्हणजे वीरेंद्र भाऊच्या काळात कारण कामं झालं नाही का?
वीरेंद्र भाऊच्या ह्याच्यात कामं झाले, पण ते अंदरचेच सिमेंट रोड हे ते. पण हा जो होता एवढा रोड रखात अंजनसिंगीपासून मंगरूळ दस्तगीर पुलगाव हे आत्ता झाला तेव्हापासून बी जे पीच्या काळकाळात.
हो.
आणि मग तुमची कौल कोणाकडे?
प्रतापदादा अडसड.
का वंचित का नाही?
वंच नाही, प्रतापदादाच्या इथं घरी गेलो तर आमची समस्या नील होते. कोणत्या ठाणेदारांना त्रास दिला, पोलिसवाल्यांना त्रास दिला तर पटकन तो फोन लावते, आमची समस्या दूर करून देते. बेरोजगार आहे बा, त्यांना चालू द्या. तसे तर त्रास देत नाही, पण एकवेळेस आम्हाला त्रास दिला होता धांदे साहेबांनी.
कोणते धांदे साहेब?
धांदे साहेब आले होते, रिटायर झाले आता ते.
हां.
त्यावेळेस आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो होतो तर ते आम्हाला उद्धट भाषेत बोलले होते. त्यामुळे मग आम्ही अरुण भाऊकडे गेलो तर त्यांनी एक फोन लावून आमची समस्या सॉल्व्ह केली होती.
मग यापूर्वी पंधरा वर्ष वीरेंद्र जगताप होते, त्यांनी गेले नाही का तुम्ही कधी समस्या घेऊन?
गेलो होतो, आताही गेलो होतो दवाखान्याच्या भारात.
हां.
त्यामुळे त्यां ते हकलून देण्यासारखे करते, टाळते गोष्ट, लाव म्हणते आपल्या पक्षाला फोन, हा पोरगा आला. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे नाही. प्रतापदादा अडसड बेड्डे आहे म्हणते ॲटोवाले, बेड्डे आहे म्हणते, ॲटो घे बैल शेती करा म्हणते.
काय म्हणते?
<laughs>
कोण म्हणते दादा असं? हा
बोल बोल ना, बोला ना हो.
जगताप जगताप.
हो का? काय म्हणते काका, कुठं राहता?
इथंच राहतो पण रघुनाथपूर.
कुठून आले?
इकडे जायचं नाही, असंच आलो सहज इकडे फिरायला.
सहज फिरायला आले. काय करता, शेती किती काय?
हे रोजमजूर शेत शेती.
रोज मजुरी करता?
हो, तीनशे साडेतीनशे भेटते.
काय रोज भेटते? भागते घर?
आता नाही भेटत भागात तर काय करावं असं सांगा.
हा
आता आता मोदी साहेब आपल्याला काही धान्य देते, पंधराशे रुपये महिना देते.
हा हो काय?
हो,
पंधराशे रुपये महिना निराधारचा देते काय?
निराधारचा.
हो का?
हो,
आणि साडेतीनशे रुपये रोजी रोटीमध्ये घर चालते का मग रोजच्या?
आता चालत नाही, पण आता काय करावं आता मग? आता कोणी चोऱ्या करावं का सांगा?
नाही.
चालवाच लागेल ना, कसंही चालवा आता, खट्ट मिट्ट पण चालवा लागेल ना.
हो. आणि काय म्हणते मंगरूळ दस्तगीरमध्ये आता वीस तारखेला एक बटन दाब लागतो मला, कोणाची हवा आहे?
प्रतापदादाची हवा आहे.
प्रताप दादाची.
हो हो हो.
का काँग्रेस का नाही, वंचित का नाही?
का वंचित काँग्रेस का नाही म्हणजे हे बाकीचं असावं ना काही जोर, आम्हाला जो पाहिजे हा आमचा विषय आहे.
बाकी आम्हाला विचारू नका, आम्हाला फक्त प्रताप अडसड पाहिजे असे या काकाचे म्हणणे आहे. चला ठीक आहे काका, येतो, भेटू. आज तुमच्या थेट आम्ही मंगरूळ दस्तगीरमध्ये आमची एम बी न्यूजची टीम पोहोचलेली आहे आणि एम बी न्यूजच्या माध्यमातून हवा कोणाची हा कार्यक्रम आम्ही तुमच्या ग्रामीण भागात राबवित आहे. आणि आणि बघा या ठिकाणी ह्या बसस्टॉप असून या ठिकाणी हा प्रवासी निवारा आहे आणि प्रवासी निवारा असता पुन्हा आपल्यासोबत काका आहे. काय म्हणता?
काय नाही भाऊ.
नागपुरी खर्रा खाऊन जायले?
हो,
हो काय? बरं बरं. खाना कुठून कुठून कुठे चालले होते?
अं, पुलगावला.
राहता कुठं?
म्हणजे ॲटो चालवतो आम्ही, मंगरूळ ते पुलगाव.
ऑटो चालवता काय? मंगरूळ ते पुलगाव.
पुलगाव.
हो काय? काय म्हणते बाकी, कसं आहे गावात निवडणुकीचं वातावरण?
ठीक आहे ना.
ठीक आहे.
हो.
कोणाची हवा इथे माहोल घेऊन?
अं, तसं म्हणाल तर दोघांमध्ये काट्याची टक्कर होईल, प्रताप आणि वीरेंद्र जगताप.
कोण दोघं? भाजप काँग्रेसमध्ये?
हो, दोघांमध्ये काट्याची टक्कर होईल आणि निवडून जर येईल म्हणाल तर प्रतापदादा अडसड येईल.
हम्म. हो का?
हो.
का काँग्रेस नाही?
काँग्रेस अं, तसा पक्ष चांगला आहे, पण हा जो उमेदवार आहे हा आम्हाला आवडला नाही. पंधरा जगताप नाही होता ना, पण त्याची ते भाषा, त्याची बोलण्याची पद्धत, किंवा आपण सर्वसामान्य माणूस जर त्याच्यापर्यंत गेला तर त्याची बोलण्याची टोनिंग वगैरे व्यवस्थित नाही.
कोणता उमेदवार आवडला नाही? पंधरा वर्ष होते ना राजू.
आम्ही दोन तीन वेळा त्याच्याकडे गेलो होतो, पण त्याची बोलण्याची भाषा म्हणजे उद्धट. आमचं एकही काम त्यानं केलं नाही.
कोण?
जगताप ना कोण काय नाही.
नाही केलं.
आम्ही गेलो तर आम्हाला त्रास होता या ठाणेदाराचा.
मग प्रताप प्रताप अडसडनं केले काय?
हां हां आमचं काम केलं त्यांनी.
कोणता विकास केला तुमच्या गावात प्रताप अडसडनं?
प्रताप अडसळनं बरेच कामं केले. आम्हाला शेड दिले इथं, इथे पांधन रस्ते दिले, गावामध्ये सिमेंटीकरण दिलं, बऱ्याच कामाचे उद्घाटन केले.
आपल्या खानापूरमध्ये हे दिलं, बौद्धविहाराचं दिलं.
आणि ते तर बौद्धविहाराचे.
बघा, या ठिकाणी प्रताप अडसड यांनी अशी भरपूर कामं केलेली आहे म्हणते. या ठिकाणची जनता प्रताप अडसड प्रताप अडसळच बोलत आहे. पण चला ठीक आहे, पुन्हा आपण जाणून घेऊया. या हा एक डेपो आहे, हा छोटा डेपो आहे, गावाच्या मनानं एक छोटा डेपो या ठिकाणी आहे. आणि ह्या डेपो ह्या डेपोत आपण सध्या आलो असून ह्या डेपोमध्ये नागरिक काही नागरिक आपल्यासोबत आहे, काही प्रवासी वगैरे आपल्यासोबत आहे. तर पुन्हा त्या प्रवासापासून आपण जाणून घेऊया. हे एक मंगरूळ दस्तगीर गाव आहे आणि धामणगाव तालुक्यातील सर्वात मोठं हे गाव म्हणून गणलं गेलेलं आहे. आणि ह्या गावात आपण आज थेट आलेलो आहे हवा कोणाची जाणून घेण्यासाठी. तर जा जाणून घेऊया. कुठे चालले काकू?
आर्वीला चाललो.
आरवील चालले. राहते कुठं?
बघ दस्तगीर.
मंगरूळ दस्तगीर. काय म्हणते, निराधारचे पैसे वगैरे भेटते?
हो, भेटले ना.
भेटले काय? हो काय? काय म्हणते मग, वीस तारखेला निवडणूक आहे, बटन दाबणं आपला हक्क आहे. हा, मग कोणाच्या हक्कानं बटन दाबन?
आता आम्ही आमच्या मनानं दाबू आता.
मनानं म्हणजे मला सांगा, तुमच्या सुनेले लाडक्या म्हणजे पैसे आले असन आणि एकीकडे पंधरा वर्षाचा विकासही केला आहे म्हणते वीरेंद्र जगतापनं, आणि दुसरीकडे प्रतापदादाने केला आहे म्हणते अडीच वर्षामध्ये इथं. मग बटन तर दाबाच लागेल ना. आणि दुसरीकडे निलेश वंचित बहुजन आघाडीचे, मग तुम्ही बटन सांगून द्या कोणाच्या दाबान.
आम्ही काय सांगावं आता, आम्ही आमच्या मनानं सांगू.
नाही सांगत? बरं चला ठीक आहे, नका सांगू. दादा नमस्कार, कुठे चालले होते?
नमस्कार. आळवी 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 चाललो.
आरवी चालले का? इथून भरपूर लोक आरवी जाते, म्हणजे तुम्हाला आरवी जवळ पडते का?
हो, कारण मार्गच थोडा जायला म्हणून.
मार्गच तो आहे जावायला. कुठं राहता?
हो, मंगळूर असतं गावात.
मग असतं. काय म्हणते,
काही नाही, योग्य आहे, पद्धतशीर आहे.
कसं राहील वातावरण निवडणुकीचं मंगरूळ दस्तगीरमध्ये विधानसभेचं?
वातावरण तसं तर शांत आहे, पद्धतशीर आहे.
पद्धतशीर आहे ना?
हो हो हो.
हो काय?
सध्या आता तसं जर म्हणता पाहिलं तर दोन पार्ट्या कोण आहे जे काही आता प्रतापदादा आहे आणि आपले जगताप भाऊ आहे, तर दोनपैकी बघायचं आता कोण येते कोण नाही आता.
कोण चांगला वाटतं ह्या दोन्ही पसंती कोणाला आहे?
तर सर तर दोन्ही व्यक्ती चांगलेच आहे ना, दोन्ही व्यक्ती पद्धतशीरच आहे. आता कसं आहे की जे काही निर्णय घेईल जनता घेईल ना, आपल्या हाती नाही ना. आपण एक व्यक्
नाही पण तुम्ही एक जनताच आहे ना, तुमचं एक मत अमूल्य आहे ना.
एक व्यक्ती काहीच करू शकत नाही हे आपल्यालाही माहिती आहे आणि हे प्रत्येकालाच माहिती आहे की कसं आहे की आज मी जर म्हणलं की भाजपला किंवा काँग्रेसला तर माझं एक मत अनमोल आहे, पण माझं जे कर्तव्य आहे हे मला करावेच लागेल. माझं कर्तव्य काय आहे, त्यांना वोट देणे. आता ते कोणाला देणे हे आपलं प्रश्न आहे, पण आम्हा योग्य माणूस आम्हाला निवडायचा आहे त्याच्यातून आणि योग्यच निवडू.
योग्य माणूस निवडायचा आहे तर योग्य माणूस तुमचा कौल कोणाकडे आहे सांगा लागेल ना.
नाही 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 आता कसं आहे, नाही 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 कसं आहे की तुम्हाला सांगणं म्हणजे
बरं ठीक आहे, नका सांगू काही विषय नाही, पण वीस तारखेला मतदान करा. काय मतदानाचा आपला हक्क आहे, तो आपल्याला बजावा लागतो.
बिलकुल बिलकुल शंभर टक्के जो आपला अधिकार आहे तो तर आपल्याला क द्यायच लागेल ना पार पाडून, असं आहे ना ते.
ठीक आहे, चला ठीक आहे.
हां,
भाऊचं म्हणणं आहे का काय आम्ही वेळेवर पाहू, दोघे जण या ठिकाणी एक ठिकाणी टफ फाईट आहे असं तुमचं म्हणणं आहे ना?
बरोबर आहे.
चला ठीक आहे. दादा काय म्हणता, कुठं चालले होते?
कोणत्या गावले?
आर्वी.
आरवीले भरपूर लोक चालले. काय आहे आरवीत?
आर्वीत काय काय ना कमी चाललो बा.
काय मी चालले मंगरूळ दस्तगीर ज्याला ज्याला विचारलं तो आरवीतच चालला म्हणते.
हो,
अरे डेपोवर आपण उभा आहे. काय म्हणते, कसं बघाल आणि काय करता?
काय नाही, कष्टाकडे होतो.
काय म्हणते सोयाबीन किती झालं?
सोयाबीन शेतच नाही आपल्या भाषेत सोयाबीन बोलायला ना.
आता कास्तकरी मग काय म्हणजे दुसऱ्याकडे वाहन दुसऱ्याची वाहता कशी ती हातमजुरी किती रुपये भेटते मजुरी?
दुसरी दुसऱ्याकडे हात हातमजुरी तीनशे रुपये.
फक्त तीनशे रुपयात.
नाही तर काय तर मागेवाले पण तिशे मजुरीच आहे ना आम्हाला.
महागाई किती वाढली? हो काय?
हो
आणि निराधारचे पैसे वगैरे येते काय?
हो, आलते वाटते.
आलते वाटते दरमहा येत असेल ना.
आलते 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 नाही हजारचे पैसे.
बरं काय म्हणते मग मंगरूळ दस्तगीरमध्ये कोणाची हवा आहे?
B J P.
B J पीची आहे का?
B J पीच्या
काँग्रेस का नाही, वंचित का नाही?
तर दोन्ही फाईट आहे ते.
जोर जोरात आहे पण हवा बी जे पीची आहे.
जोरात आहे दोन्ही फाईट आहे. हवा बी जे पीची आहे.
फाईट जोरात आहे पण हवा बी जे पीची आहे म्हणते. चला ठीक आहे काका, येतो, भेटू का. बघा हे जे गाव आहे या ठिकाणी आज आपण आलो असता आपण बघत आहे आणि बघता का या ठिकाणी पुन्हा हा एक डेपो आहे आणि आपण डेपोमध्ये सध्या आता जाऊया आणि काही प्रवाशांचं काय कोणाकडे कौल आहे, काय कौल आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. हा मंगरूळ दस्तगीरचा एक डेपो आहे आणि ह्या डेपोमध्ये काही प्रवासी वर्ग आहे तर त्यांच्यापासून सुद्धा आपण जाणून घेऊया. चला तर जाणून घेऊया. नमस्कार दादा, कुठे चालले?
कुठंच नाही, गावात होतो.
कुठे राहता?
मंगरूळ दस्तगीर.
मंगरूळ दस्तगीर. काय म्हणते मंगरूळ दस्तगीर? एक धामणगाव तालुक्यातलं एक मोठं गाव आहे, ते खरी गोष्ट आहे?
ख मोठं गाव आहे ना.
किती लोकसंख्या आहे इथं?
मग पंचवीस हजार, वीस पंचवीस हजार, पंधरा हजार मतदान आहे मतदान आहे.
पंचवीस हजार लोकसंख्या आहे ना? वीस पंचवीस हजार लोकसंख्या आहे, पंधरा हजार मतदान आहे. म्हणजे मोठ्या लोकसंख्येचं एक मतदाता महत्त्वाचा आहे मग इथला तर. काय म्हणते विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाचा कौल आहे?
प्रताप प्रताप दा.
प्रताप अडसडचा कौल आहे.
हो.
का म्हणून प्रताप अडसड
दहा वर्ष वीरेंद्र भाऊनं काहीच नाही केलं.
नाही?
नाही काय केलं? पाण्यानं रस्ते नाही, काहीच नाही, काहीच नाही केलं.
आणि प्रताप अडीच वर्षात केलं काय?
अडीच वर्षात केलं. पान पाण्याचे भूमिपूजन केलं, सब केलं.
हो का?
हा.
बघा
कृषी उत्पन्न बाजार समिती काँग्रेसपाशी आहे. मालवाल्याला भाव आहे, लुटाशाही भरली. मग
बरं मला एक सांगा, नाफेड सुरू झाला नाही म्हणते. नाफेड जर सुरू झालं असतं शेतकऱ्यांना भाव भेटले असते म्हणते.
हे काँग्रेसवाल्याला विचार ना तुम्ही, काँग्रेसवाल्याची हाती सत्ता आहे ना.
म्हणजे धामणगावमध्ये हे सत्ता कोणाची आहे?
बी मग कायची कायची सत्ता तर काँग्रेसची.
म्हणजे जे ए पी एम सी खरेदी विक्री काँग्रेसची आहे.
हां,
पण धामण नांदगावला नाफेड सुरू झालं होतं आणि धामणगावला नाफेड सुरू झाला आहे, पण आता झाला आहे म्हणजे सुरू होणार आहे काय?
पंचवीस पंचवीस तारखेला
म्हणजे सुरू झालं नाही का अजून? बरं ठीक आहे.
भूमिपूजन केलं.
तर ठीक आहे, मग भेटू काय? करा मग वीस तारखेला मतदान. पुन्हा आपल्याकडे एक काकू आहे, पुन्हा आपल्याकडे आजीबाई आहे, आपण आजीबाईपासून जाणून घेऊया.
कुठे चालले आजीबाई?
कुठे नाही, इथंच आहे. बहीण आली माझी.
बहीण आली काय? म्हणजे बहीण सोडायला आले आहे ना. काय म्हणते मंगरूळ दस्तगीरमध्ये कोणाची हवा आहे?
आपल्याला त्यात काही हे नाही आहे.
मत पडते ना आजीबाई?
हो.
हा, निराधारचे पैसे किशी येते?
नाही.
नाही काय? अर्ज नाही केला काय?
केला नाही. ते हजार रुपये यायची पेन्शन भेटते फक्त.
हजार रुपये पेन्शन भेटते?
हो, याच्या आजोबा हे होते ना सोसायटीत होते तर हजार रुपये भेटते.
हां,
मग मग डबल काही केलं नाही. मग हे कोणी म्हणते होत नाही म्हणते डबल.
नाही नाही, प्रयत्न करा, हरकत नाही ना. शासकीय कार्यालयामध्ये जाऊन पाठपुरावठा करायचा ना.
हो का?
हा.
मी म्हटलं त्याच्यापेक्षा ते श्रावण बायवाल्याला तरी जास्ती भेटते, त्याच्यापेक्षा म्हटलं हजार रुपयानं काय होते आता.
नाही, महागाईचा जमाना झाला, भरपूर महागाई वाढली ना.
आहे की नाही?
हा,
मग केलं तर होईन का?
हा हा जायचं शासकीय ऑफिसमध्ये पाठपुरवठा करायचा ना, होऊन जाईल ना. काय म्हणते वीस तारखेला निवडणूक आहे, कोणा कोणाला कोणाकडे कौल आहे?
आता आपल्याला तर काही त्यात हे नाही आहे. आप नाही, करू म्हणा,
मतदान तर करावंच लागेल ना. पण कोणाले? भाजप, काँग्रेस, वंचित?
ते आता गुपित ठेवा लागते.
कौल होय आहे जनतेचा, तुमचा कौल कोणाकडे आहे?
नाही नाही नाही, आपला तर हे काही नाही, मला त्यात एवढं हे नाही वाटत.
बरं ठीक आहे. आजीबाचं म्हणणं आहे का मतदान मतदान हे गुपित ठेवावं लागते. चला ठीक आहे, गुपित ठेवणं सुद्धा हे एक महत्त्वाचं आहे. चला ठीक आहे. पुन्हा आपण आलो आहे मंगरूळ दस्तगीर येथील मुख्य मार्केटमध्ये आणि आपण यापूर्वी होतो डेप डेपोमध्ये, एक छोटा डेपो होता, आता आलो आहे मुख्य मार्केटमध्ये. या मुख्य मार्केटमध्ये हवा कोणाची आहे ही सुद्धा आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, कुठं राहता?
इथंच राहतो.
हो काय? काय चालू आहे सध्या, काय करता?
काही नाही, दूध व्यवसाय आमचा.
दूध व्यवसाय. काय म्हणते दुधाचे काय लिटर भाव चालू आहे?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये लिटर आहे. म्हणजे वा वाढ झाली वाटते थोडीशी ह्या दोन तीन महिन्यात.
नाही, साधारण आहे. नाही नाही, साधारणच आहे, वाढ गीड नाही आहे.
नाही काय? काय म्हणते मंगरूळ दस्तगीरमध्ये वीस तारखेला मतदान आहे धामणगाव विधानसभा क्षेत्रासाठी, कोणाकडे कौल आहे आणि कोणाची हवा आहे इथं?
आहे दादा
विचारा.
आपण काय सांगू शकाल?
प्रतापदादाची दिसते.
प्रताप दादाची आहे.
बिनफिकर.
बघा, यांचा पण सुद्धा कौल प्रताप दादाकडे गेला. हे फळ विक्रेते आहे, या ठिकाणी ताजे ताजे फळ सुद्धा मिळते, आपण बघू शकतो या ठिकाणी फळ मिळते आणि फळवाल्या दादाकडे आपण आलो आहे. दादा नमस्कार.
मी यूट्यूबवर टाका ना साहेब.
दादा नमस्कार, काय म्हणते धंदेपाणी?
नमस्कार नमस्कार नमस्कार. धंदे पण थंडी आहे आता. दादाला म्हणा लक्ष द्या म्हणा थोडंसं. मग दादा येणार आहे.
कोणते दादा?
प्रताप दादा बिलकुल.
प्रताप दादा. हो का?
ओ ओ भैया पैसे दिले जाऊ ना.
काय म्हणते? मी काय म्हटलं, मी काय म्हणतो, कोणाचा माहोल आहे मंगरूळ दस्तगीरमध्ये?
बोला ना भाऊ. मग प्रताप दादाचा बिलकुल.
प्रताप दादाचा. हा का?
हम्म. हो नाही, आता ते कसं आहे, आपली आपली मर्जी आहे.
काँग्रेस का नाही, वंचित का नाही?
हम्म.
हा
आपली आपली मर्जी आहे. हम्म.
प्रताप दादांना विश्व इथं विकास केला आहे का?
विकास केला आहे, भरपूर विकास केला आहे.
पुन्हा याकडे हे एक मुख्य बाजारपेठ आहे, आपण बाजारपेठमध्ये आलेलो आहे आणि हे बाजारपेठ एक मंगरूळ दस्तगीरची बाजारपेठ आहे. आपण म्हणतो मंगरूळ दस्तगीर हे भरपूर एक मोठं ग्रामीण भागातील एक हे छोटं गाव नाही आहे, हे मोठं गाव आहे आणि या मोठ्या गावात आज आपण आलेलो आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणते?
बस ठीक आहे.
काय चालू आहे?
अंडा आमलेटचं दुकान आहे आपलं.
हो का? काय म्हणते, कोणाचा माहोल आहे?
आता माहोल तर नाही सांगू शकत बाई, नो गॅरंटी.
एकीकडे भाजप आहे, दुसरीकडे काँग्रेस आहे, तिसरीकडे वंचित आहे.
हो, वंचित आहे. आता नो गॅरंटी आहे त्याची.
म्हणजे तिघाची नो गॅरंटी आहे.
नो गॅरंटी, कोणी येऊ शकत नाही हे मी स सध्या सांगू शकत नाही.
हो.
हो, हे वैयक्तिक मत आहे, कोण कोणाला देईन हे सांगू शकत नाही.
बरं चला ठीक आहे, चला चालू आहे. आणि आता आहे आलो आहे आपण हे भाजी बाजार भाजी बाजारमध्ये. हे भाजी बाजारचं एक दुकान आहे. या दुकानामध्ये आज या ठिकाणी आपण जाणून घेऊया. काकू काय म्हणते, भाजीपाला घेतला का?
हो, घेऊन राहील ना.
का म्हणते, स्वस्त आहे का महाग आहे?
महाग आहे.
एवढं तर स्वस्त होते म्हणते ना?
नाही, महागच आहे.
नाही तसं काही आपण मेथी वगैरे स्वस्त होते म्हणते ना?
नाही होत सस्ती, महागच आहे.
नाही होत आहे ना? काय म्हणते मग, कोणाची हवा इथे विधानसभा क्षेत्रात, धामणगाव विधानसभा मंगरूळ दस्तगीरमध्ये?
काय माहीत बा, मला तर काही माहीत नाही, मी काही ह्या गावची होई नाही.
कोणत्या गावची आहे?
मी गोकुसरची आहे.
हो का? चला ठीक आहे, मग काही विषय नाही. पुन्हा याकडे एक पानटपरी आहे, चाय आहे, चाय आहे आणि या ठिकाणी नागरिक बसले आहे. दादा काय म्हणता,
बोला.
काय नाव आहे?
माझं नाव अलीम काजी.
हो हो का? कुठं राहता?
इथंच.
हो का? काय करता? फ्रूटचा व्यवसाय?
नाही, हे दुकान आपली चायची.
चायचं दुकान आहे.
हा.
काय म्हणते, वीस तारखेला निवडणूक आहे, कोणाची हवा इथे?
कमळ आहे ना बा इथं.
कमळ. कमळाचा कोण उमेदवार आहे?
ते काय नाव आहे रे त्याला? प्रताप अडसड.
प्रताप अडसड. का काँग्रेस का नाही, वंचित का नाही?
म्हणजे काही कामाचे नाही दोन्ही. ह्या बरं आहे माणूस.
म्हणजे प्रताप अडसळ.
प्रताप अडसड. हम्म.
चला ठीक आहे. काय म्हणते, कोणाचा माहोल आहे इथं?
बस त्यांनी सांगितलं त्याचाच माहोल आहे.
नाव काय आहे?
प्रताप अडसड.
प्रताप अडसळ. कोणा कोणाचा माहोल आहे?
आमच्याकडे ग- मौल आहे तो सुनील भोळे आहे ना, अपक्ष.
सुनील कोण कोण?
भोळे भोळे, सुनील भोळे, सुनील भोळे.
सुनील भोळे. त्याचं चिन्ह काय त्याचं?
Coat coat.
Coat आहे काय?
हम्म.
बरं ठीक आहे. यांचा एक अपक्षाकडे गेलेला आहे आणि यांचा प्रतापदादाकडे गेलेला आहे आणि यांचा पण प्रतापदादाकडे गेलेला आहे.
नाही, गावचा उमेदवार आहे ना.
आणि या ठिकाणी एकंदरीत बघता या ठिकाणी एकंदरीत बघता प्रतापदादा प्रतापदादा अधिक लोक करीत आहे. चला ठीक आहे, असो दादा येतो. काय म्हणतो दादा, चहाचा वेळ झाला वाटते. हो काय, बरोबर आहे ना, आता दुपार झाली तर चहा प्यावा लागेल. काय म्हणते, कोणाचा माहोल आहे?
ते शिंदेचं. शिंदे.
शिंदे. धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार आपल्याला आमदार कसा हवा?
जो आता आपल्याला अन्न पाणी देऊन राहिला.
अन्नपाणी कोण देऊन राहिला?
हो.
कोण देऊन राहिला अन्नपाणी?
कोण देऊन राहिला म्हणजे मग आपला मोदी.
मोदी. मग वीस तारखेला बटन कोण दाबान?
पाहू ना आता कोणता पाहिजे ते.
म्हणजे अन्नपाणी मोदी देतो तर मोदी दाबणार वाटते काका. चला ठीक आहे काका, आलं तुमचं लक्ष. चला ठीक आहे. या ठिकाणी सर्वांचा एक आग्रह आहे काका, बोला बोला म्हणते तर बोलायचं. काय म्हणते, काय करता, काय चालू सध्या?
सर आता लाडकी बहीण चालू आहे सर्व.
लाडकी पण चालू आहे.
हो हो.
आले काय पंधराशे रुपये?
हा हो हो.
हो काय? हो काय? लाडकी बहीण योजना लागू झाली, ज्या महिला खुश आहे?
हो. मग खुश आहे मला.
तुम्ही खुश दिसून राहिले?
हो हो.
हा, तुम्ही खुश दिसून राहिले?
हा हो, काय
हो काय? कशी गेली दिवाळी मग?
आनंदाची गेली.
आनंदाची गेली.
हा हो हो.
हा, काय म्हणते, कोणाचा माहोल आहे इथं?
चा- चांगलं हेच आहे, लाडकी बहीणचंच आहे माहोल.
लाडकी बहीणचाच माहोल आहे.
हो हो.
लाडकी बहीणचा माहोल म्हणजे प्रताप दादाचा माहोल असंच ना?
असं आहे.
बघा या ठिकाणी लाडकी बहीणचा माहोल म्हणजे प्रताप दादाचा माहोल. प्रताप ठीक आहे. पुन्हा इकडे आहे, हे इथं भाजीभात दुकान आहे आणि या भाजीभात दुकानात आता आपण आता जाणून घेऊया जनतेचं कौल कोणाकडे. आम्ही पोचतो सर्वसामान्याकडे, आम्ही जात नाही नेत्याकडे. आम्ही पोचतो सर्वसामान्य लोकांकडे. सर्वसामान्य लोकांकडे पोचून आम्ही जाणून घेतो त्यांचे मत. दादा नमस्कार, काय म्हणते, काय चालू आहे सध्या?
काही नाही. सध्या काही नाही, शेती.
शेती.
हो.
काय सोयाबीन पेरलं होतं?
सोयाबीन आहे, कापूस आहे.
हो काय?
हो.
किती झालं सोयाबीन?
सोयाबीन झालं बारा पोते.
बारा पोते. किती एकरात भेटलं ॲव्हरेज?
तीन एकरात. अरे भेटतो ना आता, निसर्ग आहे तो.
हो, निसर्ग कमी जास्त होत राहते जीवनामध्ये, कमी जास्त होत राहते का?
निसर्ग शेती निसर्गाच्या भोवताल करतो, कमी जास्त होत राहते.
काय म्हणते मग, वीस तारखेला निवडणूक आहे, कसं राहील वातावरण निवडणुकीचं?
हो ना. वातावरण चांगलं आहे ना.
हो काय?
हो.
कोणाचा माहोल आहे इथं?
माहोल B J P.
B J P.
हो, B J P.
बीजेपीचा आहे.
Pratap दादा एकच वादा.
Pratap.
कोणाचा?
प्रताप दादा एकच वादा. भरपूर कामं झाले, विकास झाला गावाचा, स्वभावानं चांगला आहे, माणूस चांगला आहे, पक्ष चांगला आहे, केंद्रात मोदीचं सरकार आहे, विकास कामं एका लाईननं चांगले होईल.
काय म्हणतो युवानाथन, काय सांगशील?
काय सांगू, माझ्या मतदान नाही.
मत जरी पडत नाही पण मतदान समजते ना, उमेदवार समजते ना. एकीकडे वीरेंद्र जगताप, दुसरीकडे प्रताप अडसड, तिसरीकडे निलेश विश्वकर्मा, बाकी अपक्ष. कसं बघशील यांच्याकडे सर्वांकडे?
एकच वादा, प्रताप दादा.
एकच वादा प्रताप दादा. बघा तीन नाव घेतल्यावर पुन्हा एकच वादा प्रताप दादा. ठीक आहे दादा. दादा काय म्हणता, कुठून आले?
मी नायगाव.
नायगाव धामणगाव विधानसभा क्षेत्रात येते काय?
हो, विधान धामणगाव.
हो काय? काय करता, शेती करता का काय करता?
शेती शेती शेती.
शेती करता. किती एकर आहे?
शेती काय पाच सात एकर.
पाच सात एकर आहे. काय म्हणते म्हणजे आता एक निवडणुकीचा माहोल जसे जसे जवळ येऊन राहिली तसे जसे वाढून राहिला, तुमचा कौल कोणाकडे आहे?
हो हो. ना हो, B J P.
B J P. कोण आहे बीजेपीचे उमेदवार?
Pratap Pratap दादा अडसड.
प्रताप दादा.
हम्म.
बघा या ठिकाणी अधिक काय म्हटलं,
चांगला माणूस आहे, सात्विक चांगला माणूस आहे, सात्विक आहे, उडाटशाही नाही, चांगला आहे.
सात्विक आहे. हा, मग यापूर्वी पंधरा वर्ष होते
ते काय ते आता तिच्याबद्दल कोणाबद्दल बोलण्याचं काही आपल्याला हे नाही आहे.
नाही, पण पण त्यांनी दमदार नेतृत्व केलं ना पंधरा वर्ष.
ते बोलणं नाही नाही, काही कायच केलं.
बरं ठीक आहे, असो काका, काही विषय नाही आहे. पुन्हा आपण जाणून घेऊया या ठिकाणी नाही, आम्ही कार्यकर्त्याचं घेत नाही, आम्ही सर्वसामान्य माणसाचं घेतो. आम्हाला कार्यकर्ते नको, आम्हाला सर्वसामान्य माणसं असो. एकीकडे म्हणते काय तर कोणतरी आम्हाला म्हणतो तुला कार्यकर्ता की आम्ही कार्यकर्ता बिलकुल घेत नाही, आम्ही कार्यकर्ता बिलकुल जात नाही. कार्यकर्ता हा त्याच्या पक्षाचेच गुण गायते, पण आम्ही कार्यकर्त्यापाशी जात नाही, आम्ही पोचतो सर्वसामान्य माणसापाशी. आपण आलोय पुन्हा सर्वसामान्य माणसापाशी. या ठिकाणी एक नाश्त्याचं दुकान लागलेलं आहे आणि ह्या मंगरूळ दस्तगीरमध्ये म व्यवसाय पाहता, व्यावसायिकरित्या पाहता भरपूर असे दुकानंसुद्धा या गावामध्ये लागलेली आहे. तर आपण दादापासून जाणून घेऊया. काम दादा, काय प्लेट आहे?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये प्लेट आहे.
पंचवीस रुपये.
पहिले वीस होते, आता पंचवीस झाले.
नाही, पहिले तीस होती इथं, आता ते पंचवीस झाले.
हो काय?
हां,
काहून पण पंचवीस, वीसचे पंचवीस केले?
आता वीसशे पंचवीस याचे आहे ना का चौदाशे रुपयाचा डब्बा एकवीसशे रुपये झाला. जे चना डाळ समजा शहाऐंशी रुपये म्हणजे ऐंशी रुपये होते ते शंभर रुपये किलो झाली आता.
बरोबर आहे ना, परवडले पाहिजे ना हो दादा. हा, एवढं मोठं तेल आहे, सर्व आहे, सर्व आहे, खूप मोठं हे लागत आहे तुमचीवाली.
पुरवठलं पाहिजे. हां, लागत आहे.
हा बरं ठीक आहे, असं चांगला आहे ना व्यवसाय?
व्यवसाय चांगला आहे, व्यवसाय चांगला आहे.
हा, गाव मोठं दिसते तुमचं आलं.
हो, गाव खूप मोठं आहे ना.
किती लोकसंख्येचं गाव आहे?
हा, अठरा वीस वीस हजार लोकसंख्येचं गाव आहे.
धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वात मोठं आहे का हे?
नाही नाही नाही, हो, तालुक्यात मोठा आहे, मोठा आहे, मोठा गाव
पण धामणगाव तालुक्यात मोठं गाव आहे ना. काय म्हणते मग, कोणाचं माहोल आहे इकडे?
आहे. इकडे तर आता सध्या प्रतापदादा चालू आहे.
प्रताप दादा.
प्रतापदादा.
का काँग्रेसने का वंचित नाही?
आता ते कसं आहे माहीत आहे का, काही थोडीशी बहुत कामं होते त्याचे आहे ना.
बायाले एकवीसशे रुपये भेटणार ना बायाले.
कोणाले? लाडकी बहीण, लाडकी बहीणमुळे आहे ना.
हां, लाडकी बहीण त्याच्यामुळे. हां, त्याच्यामुळे.
हो का?
हां,
वहिनीले आले काय?
नाही अजून ते केवायसी व्हायची आहे ना.
म्हणजे केवायसी झाल्यावर येऊन गेले, पण बाकी लोक आले म्हणते ना, बाकी साडेसहा, साडेतीन, साडेचार असे भरपूर पैसे आले म्हणते.
केवायसी झाल्यावर. हां, बा बाकीचे आले आहे. हां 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 बरोबर. हां, भरपूर भरपूर.
बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजना अधिक चालत आहे. लाडकी बहीण योजना चालत असतानाच बोलत आहे प्रताप दादा. पुन्हा आपण आलो आहे या, या ठिकाणी गुपचूपची गाडी आहे. गुपचूपची गाडी लागली असता या गावामध्ये भरपूर असं दोन चार अशा गुपचूपच्या गाड्यासुद्धा लागल्या आहे. दादा नमस्कार, कुठे चालले होते?
आम्ही गावाले.
कुठं राहता?
सोनोरा काकडे.
सोनारा काकडी.
काकडे,
कोणत्या विधानसभेत ते?
धामणगाव मतदारसंघ.
धामणगाव. काय म्हणते सोनारा काकडीमध्ये कोणाचा माहोल आहे?
सध्याच अजून काही माहीत नाही बा, मी शेतीच्या कामात आहे.
शेतीच्या कामात आहे. म्हणजे एकीकडे भाजप, दुसरीकडे काँग्रेस, तिसरीकडे वंचित.
नाही,
कसं बघाल तुम्ही यांच्याकडे?
दोघातच टक्कर राहील, भाजप आणि काँग्रेस.
कोण कोण? भाजप आणि काँग्रेस. यापैकी तुमचा कौल कोणाकडे आहे?
सध्या शेतीकडे लक्ष आहे म्हटलं.
सध्या माझं शेतीकडे लक्ष आहे, राजकारणात लक्ष नाही आहे. बरोबर आहे का? काय आपला व्यवसाय बरा आणि आपलं काम बरं. चला ठीक आहे. पुन्हा आपण जाणून घेऊया का या ठिकाणी आप्पाजी आहे, आप्पाजीपासून मत जाणून घेऊया. आप्पाजी नमस्कार. शांततेने बसले?
हो, काय करतात?
हा, औरत जाणे आहे.
वावरात जाणे आहे. हो, घरचं नाही आहे बा, मग त्याचे.
किती एकर वावर आहे? मक्त्याचं आहे.
हो,
हा, पुरते मक्ते ना वावर?
पुरते. हो हो हो, बरे.
शेतीमालाला भाव चांगले भेटले? काय म्हणते मग, वीस तारखेला निवडणूक आहे ना?
वीस तारखेला निवडणूक आहे.
हा,
आपल्याला पंजा पाहिजे.
पंजाब पाहिजे.
आता काय करावं बा?
हो का?
हो.
चला ठीक आहे, काकाचं मत आहे का आम्हाला पंजाब पाहिजे. चला ठीक आहे, बसा करा मग आराम शांततेनं. किती काय म्हणता?
नमस्कार. ठीक आहे.
काय म्हणते, काय चालू आहे सध्या?
सध्या कास्तकारी चालू आहे.
हो काय? किती झालं सोयाबीन?
सोयाबीन नव्हतं, पराठी आहे.
पराठी आहे.
हो.
म्हणजे आता म्हणजे सोनं आहे, पांढरं सोनं पेरलं तुम्ही?
पांढरं सोनं आहे, पण काही कामाचं नाही याला.
नाही काहून काय झालं?
नैसर्गिक आपत्ती आली आहे, लाल्या आला आहे, त्यामुळे पिकीत घसरण झाली आहे.
घसरण झाली यावर्षी?
हो, नक्कीच.
बापरे, पांढरं सोनं म्हणून तिला ओळखलं जाते बरं.
बरं ओळखलं जातं, पण आज आहे नाही ना सर.
आहे नाही आहे ना?
नाही.
बरं, असो काही विषय नाही, कमी जास्त होत असते जीवनात.
हो हो, निसर्गात आहे.
मागल्या वर्षी चांगलं झालं असेल ना?
नाही, मागच्या वर्षी बरं जमतेमच झालं तरी कास्तकार डुबीतच आहे.
डुबीतच आहे काय?
बिलकुल.
हो काय?
शंभराचे साठ करणारं कास्तकारीच आहे.
चौके साठ.
हो, चौके साठ करणार बाप का नाम केला हे कास्तकारीच आहे.
जास्त घ्यायचं का?
हो.
काय म्हणते मग, निव- उद्या वीस तारखेला निवडणूक आहे विधानसभामध्ये क्षेत्राची.
हो, जनता कौल देईल, मी नाही देणार.
कोणाकडे कौल आहे?
कौल आता जे जनते आता रणांगणात उतरले जेवढे असेल त्याला जनता कौल देईल, मी नाही देत.
हां, तुम्ही काय नाही देत?
हां, मी एकट्याच्यावर अवलंबून नाही ना सर याची पण.
एकच मत मौ- बहु बहुमूल्य आहे बरं.
हो, अमूल्य आहे म्हणून सांगून आलो. माझं स्वतः मत माझ्याजवळ आहे, दुसऱ्याचं काय सांगणार?
माझं मत माझ्याजवळ आहे, दुसऱ्याचं काय सांगणार बरं. ठीक आहे काका, काकाचं असं म्हणणं आहे.
हो.
चला भेटू मग. काय दादा नमस्कार. काय म्हणते, कुठून आले?
दिघी मोहल्ले.
दिघी मोहल्ले म्हणजे धामणगाव विधानसभा क्षेत्रात येते काय? काय म्हणते दिघी मोहल्लेमध्ये कोणाची हवा आहे?
हो, आता दोन आहे बा.
दोन कोण आहे?
कमळ आणि पंजा.
कमल पंजा आहे.
हो.
यापैकी कोणाची हवा आहे?
आता काय सांगायचं, कमळ जास्त.
कमलाची हवा आहे.
हो.
कोण आहे कमलाचे उमेदवार?
अडसड प्रताप अडसड.
अडसड, प्रताप अडसड.
हो हो.
बघा, यांचं सुद्धा एक कौल प्रताप अडसड यांच्याकडे गेलेला आहे. या गावात बघता प्रताप अडसड प्रताप अडसड अधिक नाव आपल्याला दिसत आहे. थेट तुम्ही बघत आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. चला ठीक आहे. काय म्हणता दादा, तुमचं झालं वाटते ना? हा, तुमचं झालं. मजेत आहे?
बिलकुल.
दुपारचा टाइम झाला, चहा पाचा. चहा की पेले?
चहा प्या, चाय नाश्ता ओके झालं बिलकुल.
टकाटक बिलकुल.
क्लास.
हे पटलं आपल्याला, टकाटक बिंदास.
हां हां, बिनफिकर आणि बिनधास्त.
हो काय?
हो.
काय म्हणते मंगरूळ दस्तीमध्ये?
आम नाही, मी शिदोडीच आहे. शिदोडी शिदोडी.
शिदोडी. हा, शिदोडीत कोणाची हवा आहे मग? भाजप, काँग्रेस, वंचित यापैकी?
हे हवेचं नाही करणं काही. मी बिलकुल प्रताप दादा म्हणजे दादा.
बघा, मला हवेचं काही घेणं देणं नाही म्हणते, पण प्रताप दादा बरोबर.
बिलकुल.
आपण
प्रताप दादा.
प्रताप दादा का? प्रताप दादा
काम आहे त्याचे आमच्या परिसरात, त्याच्यामुळे.
मंगरूळ दस्तगीरचा चेहरा मोहरा बदलला काय?
बघा, या ठिकाणी बघता मंगरूळ दस्तगीरमध्ये अनेक कामं प्रताप अडसड यांनी केलेली आहे म्हणते आणि त्यामुळं या ठिकाणी जनतेचा कौल हा अधिक जनतेचा कौल हा अधिक प्रताप अडसळ यांच्याकडे दिसत आहे. त्याच्यामुळं पुन्हा जाणून घेऊया आपण. सध्या आपण आलो आहे शेतकरी मित्र कृषी केंद्रामध्ये. शेतकरी कृषी केंद्रामध्ये आज आपण आलो असता दादापासून जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय म्हणते धंदेपाणी, काय म्हणते कृषी केंद्राचे?
काय माहीत, मालक नाही आहे तिथं.
मालक नाही का तुम्ही? मग सहज बसले काय?
अब असंच बसलो आहे.
बरं, असं काय म्हणते मंगरूळ दस्तगीरमध्ये कोणाची हवा आहे?
काही सांगता नाही येत.
काही काही ना काही सांगा लागेल ना.
काहीच नाही सांगतायत. आले कोणी येऊ, दोन हजार तीन हजार बस झालं.
म्हणजे टफ फाईट आहे.
टफ फाईट आहे.
हो का? कोणा कोणात फाईट आहे?
हां, दोघातच, प्रताप अडसड आणि वीरेंद्र जगताप.
कोण दोन? टफ फाईट आहे.
हां,
मग ह्या टफ फाईटकडे तुम्ही कसे बघाल?
कसे बघाल म्हणजे?
टफ फाईट सांगून आले ना तुम्ही, ह्या टफ फाईटमध्ये कोण निघाल?
हां, काही सांगता नाही येत. कोणी निघू शकत, कोणी निघू शकत.
नाही काय, कोणी निघू शकते. चला असो, येतो काका. दादाचं म्हणणं ठरलं का दोन ते तीन हजार मतांना कोणाची सीट येऊ शकते, टफ फाईट आहे, पण त्यांनी टफ फाईटमध्ये नेमकं निघणार कोण हे सध्या सांगितलं नाही आहे. ठीक आहे दादा, येतो.